त्या इकडे ना कलमाची झाडं आणलेत आणि कोकमाची आणलेत. आणलेत काय गं? हो आणले आणले. ते ही झाडं ना लावायची आता तिकडे. अच्छा पण जा उचला जा.
ए नको बाबू, पडला तर पुरा नाव का उचलायला सांगितलं?
अन्वी फिरते अशीच.
काय ते वाचतंय बघ.
वॉशिंग मशीन चालू केले. वॉशिंग मशीन घेतली कारण ना इथे तिघं जणच राहायला येतात ना, म्हणजे आई, पप्पा आणि आत्या, पप्पांची मोठी बहीण. त्याच्यामुळे आवाज येतोय मशीनमध्ये काहीतरी असलं तर. तर मशीन लावलेली आहे. ऑलमोस्ट जेवढं घरात सामान लागतं ना तेवढं सगळं घरात सामान आहे. फ्रीज आहे. किचन आता अन्वीला गरम पाणी करायला ठेवले.
एवढंच आहे वाटण त्या दिवशी केलेलं, मीठ टाकून ठेवलेलं, म्हणून विचारते.
हो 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 वाटप.
पण वर दोनच वाट्या होत्या सुक्या, त्या पण हे लागलं होतं.
हां नाही थोडंसं करते आता.
आणि काल ते शेंगदाण्याचा भुगा झाला होता शेवटी, ते बघ थोडासा काढला मी बारीक करून भाजून आणि चटणी केली, लसूण टाकली,
नको संध्याकाळी मच्छी करूया. हां ना, हां चटणी केली सर.
चटणी मस्त झाली. हे बघ काल त्याच्याबरोबर जेवलो आम्ही. कुठं वालाची भाजी खाते तशीच आहे वालाची भाजी. हे बघ डबा वगैरे बुरशी लागली त्या शेंगदाण्याला.
तर आता अकरा वाजले.
बाबा आणून घ्या, त्यांच्याबरोबर जाऊ नको, तेवढेच करून दे.
भारी क्लायमेट वाटतं एकदम.
हो ते फावडे द्या, कुऱ्हाड दे, कुऱ्हाड दे.
झाडं लावायची कामं चालू होतील. तर मी आता वाटप काढून वाटप काढायला सुरुवात केली. मी भाजून ठेवलेलं आहे अद्रक, लसूण, मिरची, कांदा आणि खोबरं. जशी जशी येते त्यांना चहाही देतोय. चिकन आणायचे, चिकन आणि मस्तपैकी रस्सा करणार.
ए सोनी, अनुचे कपडे कशाला?
हा अन्वीचे कपडे ना पिशवी देऊन ठेवते.
चड्डी तरी दे दे. ते बंटीचे धुवाचे कपडे होते काय का?
का माहिती ते कुत्र्याला पण आवडतात ही पोरच.
जरा आतमध्ये
हा
अर्णव आतमध्ये राहतो, उड्या मारतो ना.
तो सरळ कर ना, सरळ नाही, सरळ कर त्याला.
तो ना, हा तो माणसाळलेला एकदम. पोरं आवडतात नाही तर ह्यांचा बुजू पोरांची नफरत करतो तो तर.
आम्ही दरवाजा बंद केला, आंघोळ घातली म्हटलं एक एक पडले तर आले ना संध्याकाळी चार वाजता.
हा
हे खोड छोटे छोटे खड्डे.
काय ते इथे ना समोरच्या बंगल्यावर चालले मी. त्यांच्या डॉगीचं नाव आहे शिक्को.
आम्ही कधी बसून हा आल्याला डायरेक्ट आतमध्ये गेला.
अर्णवला, अर्णव बिंदास्त आहे.
ट्रेन गेली.
बॉल टाकतो आणि बाहेरून मुलं आतमध्ये टाकतात ना, तर त्यांच्यासोबत खेळतोय.
तिको बॉल टाक, तिको बॉल टाक, तिको बॉल जातो बा.
ए चप्पल नाही आणू, थांब.
आतू घेतला तर नाहीये. आतू घेतला बॉल अर्णवने. अरे तुम्ही या वर्षी दिला बॉल. मम्मी जा ना.
हा शाबास.
बस झाली, येणार नाही आता खाली ते.
हळद केल्याने.
चिक्कू बघा किती आहेत झाडाला. या झाड आहे बुटकं, पण चिक्कू भरपूर आलेत. बाप रे, हे पहा असं. आणि ना तसंच इथे पण आहे, हे बघा. आणि इथून घर दिसते ते आमचं. थोडं वरती आले मी, थोडं रील्स बनवायचे शॉर्ट म्हणून.
ते इकडे ना वायरमध्ये आलेली, त्याच्यामुळे ती वायर झाडावर अडकवण्याचा प्रयत्न चालू होता.
आत्या आमची चालले पुढे.
सगळ्यात मोठा बांबू बा हे घेऊन ना वायर वरती टाकतायत ते.
तर आता मी हा ड्रेसिंग केलेली आहे, पाहू शकता.
अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर ते सक्सेस झाले. शेवटी वायर वरती अडकली.
त्यावरती पॉइंटला जाणार आहे, तिथे मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार आहे. वाव, हे ना चाफ्याची झाड आहेत. आणि त्या बंगल्याच्या इथे मला माझ्या मोबाईलला नेटवर्क मिळणार. मी ना वरतून तुम्हाला आता व्ह्यू दाखवते, खूप भारी वाटते एकदम. तर ना इथे दोन तीन दिवस लाईट नव्हती, खूप पाऊस होता म्हणून वादळ आलेला. तर आता लाईट आलेली आहे म्हणून आधी चार्जिंग करून ठेवले. कुठे चालले ते? हा
हा तेच सांगितलं त्यांना, वर बरोबर जाणार,
ते हे काका दिसत आहेत ना, हे रोज सकाळी येऊन ना दूध देतात आमच्याकडे घरी.
वर जातात बरोबर, बघ बरोबर जातील तर.
म्हणजे कुठे आणायला जायची गरज नाही लागत.
छत्री उघड.
पाऊस आलाय. अगं ही छत्रीच खोलत नाही आत्या.
हा मग जाणार ते गोट्यात, ते बरोबर जाणार त्यांच्या.
<laughs> पाऊस चांगला चालू झालाय आणि छत्री काय उघडत नाहीये. भिजलो आता आम्ही. <laughs>
उघड, खाली दाब, खाली दाब.
How to nature.
दे इकडं.
वा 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 वा.
हा दाब तशी दाब उघड ना ती दाब.
कोकणातली माणसं मेहनती खरंच. असं भारी. पाऊस येतोय आणि मोबाईलवर पण पाऊस पडतोय, पण आमची छत्री काय अजून उघडत नाही आहे बघा.
गेला तो पाऊस.
दोघं प्रयत्न करतायत.
दांडा निघायचा.
आम्ही ना इथे पाणी सोडायला आलेलो, तर ही बघा, ही दिसते टाकी तुम्हाला.
घाणेरड्या.
ही बघा, ही टाकी आहे ना, ह्या टाकीचं पाणी घरी येतं. तर ते टाकीचं पाणी सोडायला आलेलो वरती. तर म्हटलं चला एक दोन रील्स पण होतील, पण तेवढा पाऊस आलाय आणि वारा तर एवढा आहे.
अ, आपलं आपल्या इथे असते.
जोरात पाऊस चालू झालाय.
अ, जोरात पाऊस आला.
फायनली छत्री
पकड तुम्ही.
छत्री पण
खोलली अर्धे
तुम्ही
तिघ जण आहेत.
भिजल्यावर.
पकड.
एका छत्रीत तिघ.
कसं तरी घरी पोचायचं आहे, कारण आत्याला भिजवायचं नाही आहे आम्हाला, म्हणून तिला मधी घेतलं आहे.
मोठा मोठा ठिपका आहे.
ही माझ्या पाऊल पाऊल आला. पकडा. अरे पकड.
ते इथे ना शॉर्ट व्हिडिओ एक बनवती, साऊंड देऊ शकत नाही कारण त्याच्यावर ना व्हिडिओवर कॉपीराईट येईल या, त्याच्यामुळे. नेचर खूप छान वाटते ना.
तर ना नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे खूपच. तर जसं नेटवर्कमध्ये जाईल ना ते तसं मी व्हिडिओ टाकेल. शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेत, काढले, चिकूचे पण केले. हां आली आली, भुका लागल्या त्यांना. अरे नेटवर्कचं नाही प्रॉब्लेम आहे नेटवर्क. तर आता जाऊन मी पटकन चिकन बनवणार आहे आणि मग नंतर भेटू. जिथे नेटवर्क भेटेल ना तिथे पटापट मी व्हिडिओ टाकेन. आता आली मी घरात. चिकन धुवून ठेवलंय.
मम्मीला सांग, ये तो झाडा चढतोय चढतोय.
ए नाही पायातच.
तर दोन तीन रील्स बनवून आम्ही घरी आलो. चिकन आणायच्या आधीच वाटप वगैरे काढून मी फोडणी वगैरे देऊन कांदा वगैरे ना सगळं तयार करून ठेवलेलं, मसाला वगैरे टाकून फक्त चिकन धुवून ना त्याच्यात टाकायचं होतं. तर बंटी ते फ्राय करायचं चिकन बाजूला ठेवले आणि जो रस्सा करायचा आहे ना तो चिकन एका साईडला ठेवलेला. तर ह्या टोपामध्ये मी ऑलरेडी फोडणी देऊन तयार करूनच गेलेली वरती रील्स बनवायला, का तर मग लोड नको पडायला. तर हे पहा मस्त असं भाजूनच गेलेली, तरीही थोडंसं तेल ॲड केलं मी यात आणि परत भाजलं आणि नंतर त्यात परत चिकन टाकून घेतलं. एक पंधरा ते वीस मिनटामध्ये चिकन झालेलं.
तर आता आम्ही चाललो आहोत खेम
वॉटर
ताईला विचार,
खेमला.
खेळ.
तिला विचार.
हा वॉटरफॉलला ना,
खेम वॉटरफॉल
हो, डाम.
नाही, वॉटरफॉल.
वॉटरफॉल.
वॉटर.
आणि ही पोरं इथे खेळत आहेत बॅट बॉल. मस्त नेचर आहे, पाऊस अजिबात नाही आहे.
गटलाय गटला टॉवेलचा.
टॉवेल, हा टॉवेल घेतलेला आहे. भिजणार आहोत ना तिकडे, मग अंग पुसायला लागेल ना मुलांना म्हणून. तर आता
काय स्विमिंग पूलला
अन्वीला नाही घेणार आहे, अन्वीला इथेच ठेवणार आहे. अर्णव आणि आम्ही चाललोय.
माझं काय आई एवढी झाले.
ते गोल त्याला घे.
हा झाला, निघाला तो. तो निघाला की तू आतमध्ये ये तिला घेऊन. ए, ही ही पिशवी हातात ठेव. हा पिशवी ना ती तिथे बाहेर उभी आहे, मला सटकायला मग.
हे सगळे लागलं.
झालं का?
का आलं? हो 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 टाकून दे. काय तर किचन पूर्ण क्लीन केलेलं आहे, भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत सगळी. मस्त या खिडकीतून छान थंडगार हवा येते.
पाहुणे इथे जा.
हा घेतलाय एकच,
दोन घेतले ना?
हे अजून एक टावेल घे ना
एक शॉल घेतली मी.
अगं हे टाकून ने ना, आहे ना.
थोडीशी छोटी आहे नाही, छोटी आहे ग, जाऊ दे, वाळत घालता येईल ती.
अरुण टावेल आहे.
ए चावी,
ए
गाडीची चावी तिथेच होती.
तिकडे कुठे?
बाई हिला घे.
बाई
ए नको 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 बाबा,
हा
ती झोपेल आता, झोपेल.
नाही झोपणार ती. घे तिला.
संडासाची इथे बापू, इंग्लिश संडाच्या इथे बघ कुठे टाकलाय. इंग्लिश संडासाच्या इथे घेत.
अगं ते अन्वी.
अरे घेतील ती पोरं.
तू आता व्हिडिओ नाही ना केलीस ती.
घाल तिला.
हे पप्प्या घरी चालला, घरी चालला.
तुझे कपडे तिकडे काढ आणि
तर इथे ना फायनली अन्वीला तयारच केलं सब दोन्ही मामानी. मी म्हटलं तुम्ही जबाबदारी घेत असाल तर
आगीच काढून.
बोलो म्हणजे ती तयारच झाली ती.
घ्या, पण मी उचलून घेणार नाही कारण मला पुढे व्हिडिओज बनवायचे आहेत.
आगीच घे फक्त. एक हाफ पॅन्ट घे ना.
हा हगीच मग छोटी पॅन्ट घ्यावी लागेल तिची. ओली आहे का हाताशी आता?
तिला नेताय आता.
नेते म्हणजे तुम्ही येते आणि तिला नाही घेतात. अन्वीला पॅन्ट.
यांची पोरं येतील, या लवकर खेळायला, कबड्डी खेळायला.
हो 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 छोटी.
हिला मार, हिला ही मार, मार हिला मार.
बाय.
ए अर्णव, ए अर्णव, अर्णव,
फणस. चल चला चला.
तू इकडे माझ्याकडे.
ए कुठे गेला?
होय, तू इकडे.
तो बघ, त्याला बोलवा.
येईल तू तिकडून, चल गाडी काढ.
ए दीदी,
सिद्धूचा मोबाईल घ्या.
तर आता आम्ही निघालो आहोत वॉटरफॉलला, सगळ्या लहान मुलांना घेऊन चाललो आहे. ॲक्च्युली मला ना इथे काजू फॅक्टरीमध्ये जायचं होतं थोडीशी व्हिडिओ करायला, पण बंटी बोलला आज नको उद्या जाऊ, अजून दोन दिवस आहोत आम्ही इथे. तर उद्या काजू फॅक्टरी तुम्हाला फिरवून दाखवेल कशी आहे ती आणि तिथे काय काय मिळतं ते. तर हे गाड्या काढतायत.
ते इथे ना व्हिडिओचा साऊंड काढलेला आहे, कारण गाडीमध्ये ना कोळी गीत चालू होतं आणि अन्वी त्याच्यावर ठुमकं होती, त्याच्यामुळे मी आवाज तो काढला आहे, कारण कॉपीराईट येईल त्याच्यावर कदाचित, त्याच्यामुळे मी या व्हिडिओचा साऊंड काढून मी माझा स्पीच दिलेला आहे. तर अन्वीची मस्ती चालू होती, मुलं खूप एक्साइट होते फिरायला चाललो आहेत म्हणून वॉटरफॉलला. तर सगळ्यांनी आपापले कपडे एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपडा नाही कपडे नाही घेतले, टॉवेल घेतला फक्त एक्स्ट्रा दोन तीन पुसायला. तर अन्वीची मस्ती इथे चालू होती मामासोबत दोन्ही. तर फायनली आम्ही आता इथून निघालो. पप्पू, मी आणि मुलं आम्ही मागे बसलेलो, बंटी आणि सिद्धेश पुढे बसलेलो अन्वीला घेऊन. तर आता वॉटरफॉलचे मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवते.
हा काय आनंदी निवास. तर आता आम्ही आलो आहोत वॉटरफॉलला. हे बघा वरती जायचंय. हे बघा गाडी इथे लावतात एका साईडला. तर आता आम्ही आलो आहोत वॉटरफॉलला. पुढची व्हिडिओ तुम्हाला दाखवते. हे बघा, वाव काय नेचर दिसते.
इथे ना थोडीशी चढण आहे, त्याच्यामुळे सगळे हळूहळू पाय टाकत चढ होते. अन्वीला घेऊन मुलांना घेऊन पुढे चालले सगळे, मी हळूहळू व्हिडिओ शूट करत चाललेली.
तर गाडी कोकणात कुठेही जा, एवढे डोंगर आणि असं हिरवळ आहे ना की कुठूनही पाणी बाहेर येईल आणि वॉटरफॉल तयार होईल. एक नंबर भारी वाटतंय. गाडी लावले तिथे खाली.
आणि समोरचा नजारा बघा तुम्ही, किती छान वाटतंय. हे व्हिडिओज ना तुम्हाला दोन तीन दिवसांनी दिसतील, कारण कदाचित नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. ओ my God, हे बघा किती भारी वाटतंय. एकदम क्लीन आहे पाणी रे, पाणी क्लीन आहे एकदम. ए हेला बोरड,
हा मी पडायची हिला पण घेऊन.
चप्पल काढायची इथे, चावी पकडा नीट,
चावी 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 कुठे ठेवायला लागेल.
मा किसा नाहीये.
ए सोनी, तुझे कपडे पळू नको जास्त.
हम्म दांड्यावर ठेव
दीदी
त्यांना. गाडी लांब आहे आता. अन्वीचे कपडे इथे लावले ठेवले आणि बघा इथूनच खाली. ए गुळगुळीत आहे, गुळगुळीत आहे.
एक एक पाय ठेव हळूहळू. ते माती पण काय पाहिजे. हा
ला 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 ला. एक नंबर भारी वाटतंय. आमच्याहून हे मुलं लय स्ट्रॉंग आहेत. हे बघा पोचले पण आमच्या आधी. ठीक आहे, ओके ओके. हे ला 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 भारी वाटतंय. ओ no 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 no. हा
हे चावी घेतली का गाडीची?
<laughs> नाही ते या परत. मस्त असे भिजलो आहोत. मस्त एवढं गार लागतंय ना पाणी, माय गॉड भारी. जास्त वेळ नाही थांबलो, अन्वी गारटली आणि मोबाईलला ना प्लास्टिक घेतला नव्हतं, त्याच्यामुळे मी आधी भिजली नाही. आधी सगळ्यांचे फोटोशूट केले आणि नंतर मग मी माझं करून घेतलं. अन्वी जाम गारटली. हे बघा आम्ही आता मेन रोडला आलेलो आहोत, जिथे गाडी लावली ना तिथे.
अन्वी गारटले बघा किती ग, सोडत नाही. <laughs> माय गॉड. ए, पाय धुवून घ्या या पाण्यामध्ये. <laughs> अनु अनुगार अनुगारटली. ते इकडे आम्ही गाडीजवळ आलो ना, तर समोर पाहताय मा माकडं आहेत, खूप माकडं होती इथे. तर त्यांची थोडीशी व्हिडिओ घेतली, कारण मुलं आहेत ना सगळी केस वगैरे पुसत होती टॉवेलने. कारण इथून आम्हाला जायचं होतं हर्णे बीचवर, कारण आम्ही संध्याकाळी मच्छी प्लॅन केलेलं, त्यामुळे बंदरावर जायचं होतं.
तो बघ पोलवर चढ नाही ना, आला आला आला. नाही झूम नको, मी नंतर ना क्रॉप करून हे करेन.
हर्णे बंदर आहे इथे जवळच. तर आम्ही मुलांना थोडंसं फ्रेश करून पुढे जाऊन चहा घ्यायचं प्लॅनिंग तर केलेला, पण बघू आता.
हा ओल्या अंगावर.
अन्वी तर खूपच गारठलेली होती, त्याच्यामुळे तिच्यासाठी मी एक्स्ट्रा शॉल आणलेली होती. तिला पूर्ण क्लीन केल्यानंतर त्या शॉलमध्येच गुंडाळून बसवली गाडीत. तर आम्ही हर्णे बीचवर आलेलो आहोत. भरती होती, पाणी बाहेरपर्यंत येत होतं. तर आम्हाला इथे मच्छी काही भेटली नाही, म्हणून आम्ही रिटर्न निघालो घरी जायला. तर घरी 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 जातानाच आम्ही चिकन घेतलं, कारण इथे मटण पण दुपारी बाराच्या आतच मिळतं.
आता वाजले सात. दीदी गुड गर्ल सारखी अभ्यास करते इथे. अन्वीने कोणाचं टी शर्ट घातलंय? अनु कोणाचं टी शर्ट आहे? मामाच आहे. देवपूजा झालेली आहे ते. चिकन घातलेलं आहे. सकाळचं ना थोडंसं उरलंय चिकन एवढं, आणि हे ना सुक्कं केलंय आणि भाकऱ्या ऑर्डर केल्यात बाहेरून, हे अजून फ्राय करायचं आहे.
तर ऑलमोस्ट जेवण झालेलं होतं. चला मी तुम्हाला बाहेरचा आता व्ह्यू दाखवते. सव्वा सात साडेसात झालेले आहेत. ह्याचा ना साऊंड मी काढलेला आहे, कारण इथे आम्ही कोळीगीत चालू ठेवलेलं आणि थोडं रिलॅक्स झालेलं सगळं, पण कॉपीराईट येईल म्हणून मी तो साऊंड काढून टाकलेला आहे आणि माझा स्वतःचा स्पीच दिलेला आहे. तर बघू शकता उजेड किती आहे, सव्वा सात झालेले आहेत तरी पण उजेड आहे खूप. पाऊस नाही आहे पण क्लायमेट भारी एकदम थंड आहे. बाहेरून भाकऱ्यांची ऑर्डर दिलेली.
पप्पा काय करून आले तर माहिती नाही आहे. तर सिद्धू आला आहे. सिद्धे सकाळीच निघणार आहे परत. तो प्राजक्तांना पाहण्यासाठी आलेला आमच्यासोबत. तर रात्री साडे अकरा वाजता अन्वीला बाबांच्या पाठीवर बसून घोडा घोडा करायचं होतं, म्हणून ती त्यांच्या मागे लागलेली. तर पप्पांनी फायनल तिला घेतलं. इथे ना गावच्या ठिकाणी बाराच्या आत मटण मिळतं आणि मच्छी पण सकाळीच मिळते. बंदरावर जाण्याचं मार्केटला जा, पण त्याच्यानंतर मच्छी नाही मिळत आणि मटणही नाही मिळत. फक्त आम्हाला चिकन भेटलं म्हणून आम्ही दोन्ही टाईम चिकन केलं आहे. नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा नक्कीच आधीच, आता आम्हाला आयडिया आलेली आहे मच्छी कधी मिळते, त्याच पिरियडमध्ये आम्ही मच्छी घ्यायला जाऊ. तर रात्री बारा वाजता पेरू आईस्क्रीम आणली. पावणे बारा झाले असतील. हां,
ती आता येऊन देऊन गेली बघ पानं टाकल्याची.
सगळ्यांची झोपायची तयारी आणि मस्त आंब्याची पार्टी झालेली आहे.
ती टाकल्याची पानं दाखव सोनी,
तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा.
टाकल्याची पानं दाखव ना. टाकले का ते
हां, ते थोड्या वेळाने दाखवते.
टाका भारंग्याची आणि काय आता सांगते ना मी, भारंग्याची सांगितलं.
हां, भारंग्याची बांधले.
आईची.